आता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे प्राण्यांमधील विविध श्वसन पद्धती, कोणता प्राणी कशाद्वारे श्वसन करतो. ठीक आहे. मग आता एक नंबरचं श्वसन आहे त्वक श्वसन. आता हे श्वसनाचे प्रकार तुम्ही कधी ऐकले असतील, काही जणांनी वाचले सुद्धा असतील, पण बऱ्याच जणांना तुमच्यापैकी आता माहित नाहीये. मग त्वक श्वसन म्हणजे थोडक्यात काय बघा, त्वचेद्वारे, जी त्वचा आहे शरीराची, स्किन आहे, या त्वचेद्वारे, नंतर काय सांगितलं, व बाह्य आवरणाद्वारे. बाह्य आवरण म्हणजे बाहेरचं बॉडीचं जे आवरण आहे, कवच आहे, जे कवक आहे त्याच्याद्वारे, मग याद्वारे केले जाणारे श्वसन म्हणजे त्याला म्हणतो आपण त्वक श्वसन. मग आता उदाहरणार्थ बेडूक आहे. ठीक आहे, बेडूकला आपण आपल्या ह्याच्यात बेंडकी म्हणतो, मोठा असेल तर बेडूक म्हणतो, लहान असेल तर बेंडकी म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे तो मेल आहे का फिमेल आहे, पण लहान असेल तर आपण बेंडकी म्हणतो, मोठा असेल तर बेडूक म्हणतो, बरोबर. मग आता बघा या ठिकाणी एक नंबर बेडूक सांगितलं उदाहरण, की हा बेडूक त्वचेद्वारे किंवा बाह्य आवरणाद्वारे काय करतो, श्वसन करतो. मग दुसरा आहे गांडूळ. आता हा गांडूळ आहे, हा दोन्ही बाजूला पळतो, याला कधी तुम्ही तोंड बघितलंय का? नाही. मग हा काय करतो, दोन्ही बाजूला सुद्धा काय करू शकतो, गांडूळ पळू शकतो. नंतर जलचर कीटक. आता जलचर म्हटल्यानंतर, जल म्हटल्यानंतर कोणते कोणते प्राणी, पाण्यामध्ये राहणारे कीटक, म्हणजे जलचर कीटक व त्यांच्या अळ्या. बघा पाण्यामध्ये जे काही कीटक आहे, हे कीटक आणि त्यांच्या अळ्या, ज्या छोट्या अळ्या असतात त्या, मग हे सगळे प्राणी काय करतात की त्वचेद्वारे व बाह्य आवरणाद्वारे काय करतात, श्वसन करतात, म्हणजे त्वक श्वसन करतात. नंतर नंबर 2 आहे क्लोम श्वसन. आता तुम्ही म्हणसाल क्लोम म्हणजे नेमकं काय, मग बघा श्वसनासाठी कल्ल्यांचा वापर केला जातो. बघा मी काल सुद्धा सांगितलं होतं आपल्याला, मत्स्य वर्ग हा आपण शिकलो होतो, बरोबर आहे, प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये. मग मत्स्य वर्गमध्ये मी माशांचं तुम्हाला त्या ठिकाणी उदाहरण सांगितलं होतं की माशा या कल्ल्याद्वारे श्वसन करतात. मग या ठिकाणी बघा श्वसनासाठी कल्ल्यांचा वापर केला जातो. मग यात आता मत्स्यवर्गीय आलं, बघा काय आलं, मत्स्यवर्गीय. मग मी काल तुम्हाला माशांचे उदाहरण सुद्धा दिले होते, रोहू असेल, कतला असेल, नंतर परत एक काय होतं, सवरून सुरमई होतं. ठीक आहे, हे उदाहरण तुम्हाला मी मत्स्यवर्गीय प्राण्यांचे दिले होते. म्हणजे सर्व प्रकारच्या माशा ज्या आहेत त्या काय करतात, कल्ल्याद्वारे श्वसन करतात, म्हणजे क्लोम श्वसन करतात. नंतर जलचर कीटक. बघा आता वरती पण आपण जलचर कीटक बघितले, पण हे काही जलचर कीटकच आहे, सर्व नाही. मग काही जलचर कीटक काय करतात, त्वक श्वसन करतात, म्हणजेच त्वचेद्वारे किंवा बाह्य आवरणाद्वारे. तर बाकी राहिलेले कीटक कशाद्वारे श्वसन करतात, क्लोम श्वसन, म्हणजेच कल्ल्यांद्वारे श्वसन करतात. नंतर बघा आता हा झाला क्लोम श्वसन. आता नंतरचा आहे श्वासनली श्वसन, म्हणजे श्वासनलिका मार्फत. थोडक्यात ज्या काही श्वासनलिका आहे किंवा श्वसन नलिका आहे त्याच्या मार्फत श्वसन करणे. मग श्वसनलिका मार्फत होणारे श्वसन त्यालाच म्हणतो आपण श्वसनली श्वसन. आता उदाहरणार्थ त्याच्यात कोळी आली. कोळी म्हणजे काय, मी तुम्हाला काल सांगितलं होतं, आपण त्याला काकी म्हणतो आपल्या भाषेमध्ये. नंतर कीटक. कीटक म्हणजे आता भरपूर प्रकारचे कीटक आहे, प्रत्येक वेळेस शब्द येणार कीटक, नेमका कुठला कीटक आहे हे तुम्ही सांगू शकणार का नाही. आता बऱ्याच प्रकारचे त्या ठिकाणी कीटक येतात. नंतर या ठिकाणी आता फुफ्फुसी श्वसन, फुफ्फुसामार्फत केल्या जाणारे श्वसन. मग बघा श्वसन क्रियेत वायूंची अदलाबदल. बघा श्वसन क्रिया, ज्यावेळेस आपण श्वसन घेतो, श्वसनाची क्रिया चालते, त्यामध्ये वायूंची अदलाबदल केली जाते. बघा काय होतं, वायूंची अदलाबदल. थोडक्यात काय, श्वास घेणे, श्वास सोडणे. ठीक आहे, ऑक्सिजन घेणे, कार्बन डायऑक्साईड सोडणे. वायूंची काय केले जाते, अदलाबदल केले जाते. एक आत घ्यायचा तर दुसरा सोडायचा, बाहेर काढायचा. मग श्वसन क्रियेत वायूंची अदलाबदल फुफ्फुसामार्फत होते. बघा काय सांगितलं, फुफ्फुसामार्फत होते. आता उदाहरणार्थ उभयचर प्राणी. बघा उदाहरणार्थ उभयचर प्राणी, काल आपण याच्यामध्ये उभयचर प्राणी बघितले होते. नंतर तसेच सरीसृप पक्षी हे सुद्धा बघितलं होतं. त्याच्यानंतर सस्तनी हे सुद्धा बघितलं होतं. आता सस्तनी म्हटल्यानंतर सस्तनीमध्ये आपणच येतो, मनुष्य. ठीक आहे. नंतर आता सस्तनी म्हटल्यानंतर आपण येतो पण पृष्ठवंशीय. मग हे पृष्ठवंशीय प्राण्यामध्ये आपण बघितलं होतं काल, सस्तनी वर्ग बघितला होता, बरोबर. पृष्ठवंशीय म्हटलं म्हणजेच काय, पाठीला कणा असणे, पाठीला कणा असतो. म्हणजेच या ठिकाणी या सस्तनीमध्ये कोण आलो, आपण आलो, मनुष्य आला. समजलं मग? हे आहेत प्राण्यांमधील विविध श्वसन पद्धती. आता याच्यानंतर आपण आता तुम्हाला या ठिकाणी हे झालं, पण बरेच असे काही प्राणी आहे की त्या प्राण्यांचं आता आयुष्य आहे. उदाहरणार्थ आपण आहे, मी तुम्हाला याच्या अगोदर उदाहरण दिलं, माणसाचं आयुष्य ठरवलेल्याप्रमाणे 100 वर्ष आहे की माणूस हा 100 वर्ष जिवंत राहू शकतो, बरोबर. त्याचप्रमाणे वेगवेगळे प्राणी वेगवेगळे त्यांचं काय त्या ठिकाणी आयुष्यमान आहे किंवा आयुर्मान आहे. मग या ठिकाणी कुत्रा असेल, शहामृग असेल, ठीक आहे. आता या ठिकाणी उदाहरणार्थ कुत्रा आहे किंवा शहामृग आहे. शहामृग आहे, शहामृगाला किती आहे सांगितलेलं आहे, 50 वर्ष त्याचं आयुष्यमान आहे. मग आता या ठिकाणी या गोष्टी सुद्धा तुम्हाला माहिती असलेल्या पाहिजे, ठीक आहे. मग आता हे तुम्हाला एकदा हे झालं की लगेच तुम्हाला ते सांगतो.